सन्माननीय परीक्षक आणि माझ्या मित्रमैत्रिणींनो, साहित्य जागरच्या पाचव्या वर्धापन दिनानिमित्त मुकुंद फडणीस स्मरणार्थ ओळींवर आधारित आयोजित केलेल्या ऑनलाईन स्वरचित काव्यवाचन स्पर्धेसाठी मी मुंबई परेलहून बेबी गंगाधर मोरे एक स्वरचित कविता आपणासमोर सादर करत आहे. कवितेचं नाव आहे आवाजाचे मित्र आम्ही. जरी नसेल दृष्टी नयनी, भासते न मज काही कमी. जरी नसेल दृष्टी नयनी, भासते न मज काही कमी. आवाजाचे मित्र आम्ही. तुम्ही जाता सागर किनारी, डोळ्याने बघता पाणी. तुम्ही जाता सागर किनारी, डोळ्याने बघता पाणी. आम्ही ऐकतो सागरवाणी, आम्ही जातो भारावुनी. आम्ही ऐकतो सागरवाणी, आम्ही जातो भारावुनी. आवाजाचे मित्र आम्ही. पहाटेच्या रम्य वेळी डोलतात वृक्ष वेली. पहाटेच्या रम्य वेळी डोलतात वृक्ष वेली. पक्षी गातात मंजुळ गाणी, पक्षी गातात मंजुळ गाणी. आम्ही जातो आनंदुनी, आम्ही जातो आनंदुनी. आवाजाचे मित्र आम्ही. तुम्ही डोळ्याने बघता पाऊस, आम्ही कानाने अनुभवतो पाऊस. तुम्ही डोळ्याने बघता पाऊस, आम्ही कानाने अनुभवतो पाऊस. विजेचा कडकडाट पडतो कानी, आम्ही घाबरून जातो मनी. विजेचा कडकडाट पडतो कानी, आम्ही घाबरून जातो मनी. आवाजाचे मित्र आम्ही. रस्त्याने जाता तुम्ही, दिसतात गाड्या नयनी. रस्त्याने जाता तुम्ही, दिसतात गाड्या नयनी. आम्ही ऐकतो त्यांचा ध्वनी, आम्ही चालतो सांभाळूनी. आम्ही ऐकतो त्यांचा ध्वनी, आम्ही चालतो सांभाळूनी. आवाजाचे मित्र आम्ही, आवाजाचे मित्र आम्ही, आवाजाचे मित्र आम्ही. धन्यवाद.